लवकरच सुरू होतोय इंडियन ऑइलचा भव्य दिव्य सर्व सुविधांनी युक्त असलेला पेट्रोल पंप वैजापूर तालुक्यातील गोळवाडी दहेगावच्या शिवारामध्ये. कार्यक्षम, विश्वास आणि परवडणार साई संकेत पेट्रोलियम लवकरच आपल्या सेवेत. मनाजी पाटील मिसाळ यांचे Indian oil petrol pump. Petrol पंपावरती खास वैशिष्ट्य आणि विशेष सुविधा, चोवीस तास सेवा, उच्च दर्जाचं इंधन, स्वच्छ स्वच्छतागृह, स्वच्छ आर ओ फिल्टर पिण्याचं पाणी, नायट्रोजन हवा भरण्याची विशेष सुविधा, याशिवाय जलद सेवा, वॉशिंग सेंटर आणि वाहनांचं पंक्चर काढण्यासाठी सुद्धा सुविधा उपलब्ध. सर्व प्रकारचे पेमेंट या सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. पार्किंगसाठी भव्य दिव्य मोठी आणि मोकळी जागा. जुना मुंबई नागपूर हायवे, गोळवाडी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे सुरू होत असलेला प्रोप्रायटरशिप मनाजी पाटील मिसाळ यांच्या प्रमुख प्रयत्नातून सुरू होतोय इंडियन ऑइल भव्य दिव्य पेट्रोल पंप. विविध सुविधांनी सज्ज असलेला हा पेट्रोल पंप. या ठिकाणी वाहनांसाठी विशेष पार्किंग सुविधा, स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटका परिसर, याबरोबरच पिण्यासाठी स्वच्छ आर ओ फिल्टर पाण्याची सुद्धा व्यवस्था. भव्य दिव्य प्रशस्त असं पेट्रोल पंप कार्यालय. याशिवाय पेमेंट मोड करिता सर्व सुविधा उपलब्ध आहे. जेंट्स, लेडीज स्वच्छतागृह सुद्धा या ठिकाणी विशेष अशा पद्धतीनं उपलब्ध आहेत. महिलांसाठी विशेष इंडियन टॉयलेट सुविधा, याबरोबरच इंग्लिश टॉयलेट सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. भव्य दिव्य स्वच्छ सुंदर परिसर, वाहनांसाठी प्रशस्त पार्किंग, वाहनांच्या देखरेखीकरता रात्रीच्या वेळेला विशेष वॉचमनची सुविधा उपलब्ध, जेणेकरून वाहनांमधून कुठल्याही प्रकारची वस्तू, इंधन चोरीला जाऊ नये याकरिता विशेष स्टाफ. वाहन चालकांसाठी गरम पाण्याची खास सुविधा. भव्य दिव्य असा पार्किंग एरिया, याबरोबरच वाहनांमध्ये हवा भरण्यासाठी नायट्रोजनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे.
मुंबई नागपूर महामार्गाच्या शेजारीच गोळवाडी येथे भव्य दिव्य असलेला, सर्व सुविधांनी युक्त असलेला हा पेट्रोल पंप लवकरच सुरू होतोय ग्राहकांच्या सेवेत. मनाजी पाटील मिसाळ यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या या उद्योगाला आता लवकरच सुरुवात होते. सर्व सुविधांनी युक्त असलेले पेट्रोल डिझेलचे दोनही पॉइंट. याशिवाय वाहन धुण्यासाठी वॉशिंग सेंटरची सुविधा, याबरोबरच या ठिकाणी वाहनांची पंक्चर काढण्याची सुद्धा सुविधा आहे. परिसरातील फेमस असलेले बारसे टायर सर्व्हिस यांचं शॉप या ठिकाणी सुरू झालंय. भेट द्या एक वेळ नक्कीच. इंडियन ऑइल साई संकेत पेट्रोलियम, गोळवाडी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजी.
Find me if you try, baby, I try.
If you try, try.